मॉर्निंगचे 9 वाजलेले आहेत आणि मी इकडं करत आहे दसम्याची तयारी आणि थोडेफार भाकरी पण मला करायची आहे. जसं तुम्ही अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलं, काही रेसिपी मी बनवून ठेवल्या. रवा लाडू बनलेले आहे, चिवडा बनलेला आहे आणि खूप साऱ्या भाकरी पण बनवल्या, तरी पण आणखीन थोड्याशा बनवणार आहे. म्हणजे भजी तर सोबत असणारच आहे आणि संगसंग आम्ही वरण भात हे सगळं आम्ही बनवणार आहोत. मग त्यावेळी भाकरी असल्या तर ठीक असणार आहे, कारण भाकर वगैरे बनवायला तितका वेळ आम्हाला भेटणारही नाही आणि कुठं तितकी व्यवस्था राहणारही नाही आहे. आणि व्हिडिओला व्हॉइस ओव्हर जेव्हा मी देत आहे त्यावेळी खूप गोंधळ आहे, इथं खूप गर्दी आहे, त्यामुळे माझा आवाज तितका क्लिअर येत नाही आहे, कारण आम्ही प्रवासात आहोत. तर इकडं मी घेतलेलं आहे आता गव्हाचं पीठ आणि पण त्या अगोदर मी इकडं गूळ खिसून घेत आहे. म्हणजे ही सगळी तयारी झाल्यानंतर दशम्या बनवायला आपल्याला जास्त वेळ लागणार नाही. जेही वेळ जातो ना ते कणिक मळण्यामध्ये जातो. तर इकडं 1 किलो मी गूळ घेतलेला आहे. पूर्ण 1 किलो गूळ टाकून मी दसम्या बनवणार आहे. आणि जी बाकीची कामं आहेत ती दिवसभर चालणार आहेत, पण अगोदर मी पीठ मळून ठेवते, यामध्ये थोडासा वेळ जास्त लागतो. मग त्यानंतर जी पुढची कामं आहेत ती दिवसभर चालत राहणार आहेत. वरण भात बनलेला आहे, दूध गरम करून ठेवलं, दिनेशचंही आवरलेलं आहे, यांचं आवरलेलं आहे आणि मगच मी माझ्या कामात लागलेले आहे. तर गूळ घेतलेला आहे, चॉपिंग बोर्ड घेतले, त्यावरती मी सुरीने गूळ खिसून खिसून एकदम बारीक करून घेत आहे. म्हणजे गूळ अजिबात यामध्ये खडे राहिले नाही पाहिजे गुळाचे, नाहीतरी काय होतं ना दसमी व्यवस्थित बनणार नाही आहे, म्हणून इथं थोडंसं लक्ष देण्याची गरज आहे. तर गूळ इकडं अशा पद्धतीने मी खिसून घेतलेला आहे आणि आता जास्त दिवस राहिलेले नाही आहेत, फक्त 2 दिवस राहिलेले आहेत. हे म्हणत आहेत परवाच्या दिवशी सकाळी 10 वाजताच निघायचं आहे घरातनं. तर जीही तयारी करायची आहे आजच करायची आहे आणि उद्या मला बॅग पॅक करायचं आहे. परत कार्यक्रम पण आहेत, म्हणजे लग्नाच्या पत्रिका आलेल्या आहेत, तिकडं पण जायचं आहे. तर आता मी काय काय करणार, खूप गोंधळ चालू आहे. तरी पण मग आता लांबला टूर आहे आमचा, तर सगळी तयारी तर व्यवस्थित झाली पाहिजे. त्यामुळे मी सोनलला बोलवलेलं आहे, कारण आता एकाला दोघे असलो तर आठवण करून करून सगळ्या वस्तू आम्ही घेऊ, त्यामुळे तिला सांगितलेलं आहे. नाही तर मी काय म्हणलेलं होतं ना, म्हणजे घराकडे कशी परिस्थिती आहे, आई एकटी असते, शेताकडे जायचं असतं, ही ती म्हणजे खूप गोंधळ आहे तिकडेही. त्यामुळे मी सोनलला म्हणलं की मी गेल्यानंतरच ये, म्हणजे दिनेश राहतो घराकडे, वेदिका सगळेजण येणार आहेत, मग तेव्हाच ये, तिलाही तेव्हाच ये म्हणले होतं. पण आता हे सगळं मला आवरायचं आहे आणि एकटीला होणार नाही, म्हणून सोनलला म्हणलं की तो आजच ये. सोनल येईपर्यंत जितकं होईल तितकी कामं आवरते, मग ते आल्यानंतर दोघे मिळून आम्ही सगळी कामं आवरणार आहोत. म्हणतात ना एकाला दोघे असलं तर बोरी होत नाही आणि सगळी कामं आपण एन्जॉय करत करतो. तिकडं गव्हाचं पीठ मी चाळून घेतलं, गूळ खिसून घेतलेला आहे आणि थोडंसंच गव्हाचं पीठ राहिलेलं होतं, यामध्ये पूर्णपणेच मी चाळून घेतलेलं आहे आणि डब्यात परत भरून ठेवलं. आणि जितकं मला आता दसमीसाठी लागणार आहे तितकं मी काढून घेतलेलं आहे. आणि हे सगळं जे आहे ना पुसापुशी केलेलं आहे, कारण गव्हाचं पीठ ना खूप उडतं किचनवरती.
तर इकडं बघू शकता पूर्ण तयारी झालेली आहे. फक्त मला तूप घ्यायचं आहे, विलायची पावडर आणि खोबरं टाकणार आहे. ओलं खोबरं पण आहे पण ते टाकणार नाही, कारण त्यानं दसमी खूप लवकर खराब होते, म्हणून मी सुकं खोबरं टाकणार आहे. तर इथं 1 ते 1.5 वाटी मी सुकं खोबरं घेतलेलं आहे. खोबरं खिसून घ्यायचं आहे, तर मिक्सरला आपण वाटण केलं तरी पण चालतं, पण मी खिसूनच घेणार आहे. तर खिसणी घेतलेली आहे, मोठी ताट घेतलेली आहे. घाईगडबडीत काय काय बोलते ना, खूप घाईगडबड आहे, खूप गोंधळ आहे इथं आणि खूप अर्धा चालू आहे साईडला, त्यामुळे तितकं लक्षपूर्वक मी <laughs> व्हिडिओला व्हॉइस ओव्हर देता येत नव्हतं, मला जमत नव्हतं. पण मी व्हॉइस ओव्हर दिलं नाही ना तर व्हिडिओ तुम्हाला पोहोचणार नव्हता, म्हणून मी घाई गडबडीत किती गोंधळ असो पण तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवत आहे. तर इकडे बघू शकता पूर्ण दशमीची तयारी झालेली आहे. म्हणजे आपल्याला दसमी बनवायला जास्त वेळ लागणार नाही, ही जी तयारी आहे ना यालाच थोडासा वेळ जास्त लागतो. तर इकडं सगळं खोबरं मी खिसून घेतलेलं आहे, बघू शकता छान लांब लांब अशी ह्याचे लचे आलेले आहेत. आता हे सगळं आपल्याला पिठामध्ये मिक्स करायचं आहे. थोडंसं तूप, विलायची पावडर, गूळ सगळं मिक्स करून मी मळून ठेवते. पीठ जे आहे ना थोडासा रेस्ट घेत राहील तोपर्यंत मी सगळी बाकीची कामं थोडीफार आवरून घेते. म्हणजे कुठले कपडे घेऊन जायचे आहेत, म्हणजे आता जे कपडे इस्त्री करून ठेवलेले होते नवीन ते सगळे मी तिकडच्या रूममध्ये ठेवलेले आहेत. पण जे धुवायचे कपडे आहे, जे टावेल वगैरे, रुमाल हे सगळं लागणार आहे, ती सगळी तयारी आज करणार आहे. काही आणखीन काय काय घ्यायचं आहे, म्हणजे दिनेश पप्पा म्हणत होते की सगळं आठवणीनं घे, म्हणजे तिकडं म्हणजे आता आपण प्रयागराजला जात आहोत तर तिकडं आंघोळ झाल्यानंतर नदीमध्ये सोडण्यासाठी पातळ लागणार आहे, ब्लाऊज पीस, बांगड्या हे सगळं लागणार आहे. म्हणजे एक सुहासनीचं लेणं जे आहे ना ते सगळं घ्यायचं आहे, तर ती पण तयारी करायची आहे मला. तर इकडं बघू शकता पूर्ण तयारी करून घेतली. आता यामध्ये मी थोडंसं अगोदर मीठ टाकलेलं आहे. म्हणजे असं म्हणलं जातं की गोडाच्या पदार्थात मीठ टाकू नये, पण मीठ टाकल्यानंतर त्याला चव खूप छान येते. तर इकडे थोडंसं जितकं चुटकीत येईल तितकं मीठ टाकलेलं आहे. 2 चमचे विलायची पावडर टाकलेले आहे. तर यामध्ये टाकूया सुकं खोबरं खिसलेलं. सगळ्या वस्तू मिक्स केल्या. आता टाकलेले 2 ते 3 चमचे तूप. यामध्ये फ्लेवर पण छान येईल आणि दसमी 2-4 दिवस ठेवलं तरी पण नरम बनून राहील, खूप छान टेस्टी बनतात. अशा पद्धतीने आपण प्रवासात जात आहात, 4-5 दिवसाचा किंवा 8-9 दिवसाचा टूर आहे आमच्यासारखा, तर अशा पद्धतीने दसमीसोबत बनवून घेऊन जाऊ शकता. खूप छान टेस्टी या दसम्या बनून तयार होतात. आणि जसं आता वयस्कर बाबा आहेत आमच्यासोबत, तर बाबांनाही बघा आपण हे देऊ शकतो, म्हणजे 3-4 दिवस ठेवून देऊ शकतो. खूप छान बनतात आणि म्हणजे खायलाही व्यवस्थित येतात. तर इकडं तूप टाकलं, खोबरं टाकलं, विलायची टाकली, मीठ सगळं मिक्स केलं. शेवटला मी गूळ टाकलेला आहे. गूळ पाण्यात विरघळून टाकलं तरी पण चालतं, पण मी काय केलं पूर्ण गूळ यामध्ये मिक्स केलेला आहे आणि छान मी पिठामध्ये ते मिक्स करून घेतलेलं आहे थोडा वेळ. आणि नंतर यामध्ये दूध टाकून मी मळून घेणार आहे. म्हणजे आपण याऐवजी पाणी टाकलं तरी पण चालतं, पण मी दूध घेतलेलं आहे. दूध टाकून हे जे पीठ आहे ते मळून घ्यायचं आहे आणि इतकं लक्ष द्यायचं आहे की एकत्र खूप सारं दूध टाकायचं नाही किंवा पाणी टाकायचं नाही, कारण आपण यामध्ये गूळ ॲड केलेला आहे. पूर्ण ते पातळ होतं, त्यामुळे थोडं थोडं टाकून निवांत निवांत आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे दसमीचं.
इकडं थोडं थोडं करून मी पीठ मळलेलं आहे, कारण खूप सारं झालेलं होतं, तर तीन भागात मी करून ते कणिक मळून घेतलेले आहे. आणि इकडं मी काय केलं, किचन काउंटरवरतीच मी हे पीठ थोडं थोडंसं घेऊन छान मळलेलं आहे. म्हणजे जे गूळ वगैरे टाकले ते छान व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. पण परातीमध्ये मला पीठ मळता येत नव्हतं, कारण पीठ जास्त झालं, परात छोटी झाली, म्हणून मी इकडं किचन काउंटर घेऊन छान व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. आणि एक मोठं म्हणजे एक भांडं घेतलेलं आहे मी असं राऊंड साईडचं आणि त्यामध्ये हे सगळे पीठ जे आहे ना ते टाकून मी झाकून ठेवलेलं आहे. एक अर्धा तास आपल्याला रेस्ट द्यायचा आहे, तोपर्यंत मी बाकीची कामं आवरली. म्हणजे स्वयंपाक झाला, भांडे कुठे खूप सारे झालेले होते, सगळे भांडे क्लीन करून घेतले आणि आता दसम्या करायला घेऊ. यामध्ये थोडासा वेळ जास्त लागेल म्हणून मी सगळे कामापासून फ्री झाले आणि आता दसम्या करायला सुरुवात केलेली आहे. आणि जी ही दिवसभराची कामं आहेत ते तर आवरायची आहेत, सोबत न्यायला काय काय घ्यायचं आहे ती पण तयारी करायची आहे. आठवण करून करून सगळ्या गोष्टी मी नेऊन ठेवल्या, तरी पण बघा खूप सारं राहिलेलं आहे, ते पण मला तर आठवण करून घ्यायचं आहे आणि बॅग भरायची आहे. तर आज काय बॅग भरणार आहे, फक्त मी वस्तू जमा करत आहे तिकडं आणि बॅग मी उद्याच भरणार आहे. गॅसवरती पॅन ठेवलेला आहे, जे डोसा पॅन आहे ना तेच घेतलेलं आहे. म्हणजे तवा घेतलं तर चिटकू शकतं, कारण गूळ आपण जास्त प्रमाणात त्यामध्ये टाकलेला आहे. पण पॅन घेतलं म्हणजे चिटकणार नाही. दसमी एकदम छोट्या छोट्या बनवत आहे, जास्त जाड नाही. तर पोळपाट घेतलं, लाटणं घेतलेलं आहे आणि थोडंसं सुकं पीठ लावून लावून मी हे दसमी लाटत आहे. म्हणजे जास्त पातळ अशी लाटायची नाही, जाड दसमी लाटायची आणि कमी गॅसवरती आपल्याला शेकून घ्यायचं आहे. पण एक झालं ना गोंधळ यामध्ये, <laughs> गूळ थोडंसं जास्त झालेलं होतं. पण काय होतं ना, दसमी इतक्या क्रिस्पी बनल्या ना, ते मी जेव्हा सेकत होते त्याच वेळेत तुटायला लागल्या, तर इतक्या नरम बनलेल्या होत्या, पण टेस्ट खूप छान होता याचा, खूप छान टेस्ट असा आलेला होता. तर इकडं एका वाटीमध्ये मी तेल पण घेतलेलं आहे, म्हणजे तेल लावून आलट पलट करत आपल्याला दसम्या सेकून घ्यायचे आहेत. बघू शकता एकदम छोट्या छोट्या साईजच्या मी बनवलेल्या आहेत, कारण आपल्याला घेऊन जायचं आहे, त्यामुळे मी थोड्याशा छोट्या साईजच्या म्हणजे बॅगमध्ये कुणीही साईडला ठेवलं तर व्यवस्थित ते बसतील अशा पद्धतीनं करत आहे. आणि दसम्या बनवायला खरंच बघा मला भरपूर वेळ लागला, आरामात 1 ते 1.5 तास लागलेला होता. तर इकडं पॅनवरती मी दसमे टाकले आणि थोडा वेळ सेकल्यानंतर मी पलटून घेतलेले आणि ते एका साईडला व्यवस्थित हे सेकून घ्यायचं आहे. थोडं थोडंसं तेल लावून मी आलट पलट करून दसम्या निवांत सेकून घेतलेले. गॅस कुठेही फुल करायचा नाही आहे, कमी गॅसवरती निवांत निवांत कडक होईपर्यंत ह्या दसम्या सेकून घ्यायच्या आहेत, तेव्हाच टेस्ट छान येतो. नाहीतरी काय होतं ना, घाई गडबड केली तर पीठ पीठ राहतं, कारण आपण गूळ जास्त प्रमाणात टाकलेलं आहे, त्यामुळे ते व्यवस्थित सेकणार आणि फुल गॅस केलं तर करपायला लागते. म्हणून मी काय केलं, कमी गॅसवरती निवांत निवांत त्या दसम्या सेकून घेतलेल्या आहेत.
इकडे बघू शकता, एकदम छोट्या छोट्या आकारामध्ये दसम्या सगळ्या मी लाटून सेकून घेत आहे. पण थोडा वेळ जास्त गेला, तोपर्यंत दिनेश पण आलेला होता कॉलेजहून. म्हणजे आरामात 1 ते 1.5 तास मला लागलेला. पण सगळ्या दसम्या बनवून बनवून मी लगेच हडकाय ठेवलेल्या होत्या, कारण इतकं जास्त गूळ घातलं ना, बघू शकता तुम्ही, जेव्हा मी सेकत होते त्यावेळी ते मोडायला लागले, तर इतक्या क्रिस्पी ह्या बनलेल्या होत्या ना. आणि टेस्ट सांगते मी तुम्हाला, एकदम छान असा अमेझिंग टेस्ट होता ह्याचा. आणि किती विचार करावा लागतो ना जेव्हा आपल्याला निघायचं असतं. 4 दिवस झाले मी या तयारीमध्ये लागलेले आहे की काय काय आवरायचं आहे, काय काय सोबत न्यायचं आहे, काय रेसिपी बनणार जी 4-5 दिवस टिकवून राहते. खूप विचार आपल्याला येतो. जेव्हा आपण दुसऱ्यांना आवरून देतो ना तितका टेन्शन येत नाही, पण जेव्हा आपण स्वतः आवरायचं आहे, स्वतः निघायचं आहे, त्यावेळेस मात्र खूप टेन्शन येतं. तसंच झालं आहे, 3-4 दिवस झाले मी काय 4 वाजता उठून बसत आहे. अलाराम लावलेला आहे 5, पण मी 4 वाजता डोळे उघडले पहाटेचे की अजिबात झोप येत नाही की कसं करणार, कसं आवरणार. आणि इतका लांबचा टूर मी आजपर्यंत केलेला नाही. गेलो होतो आम्ही 3-4 दिवसासाठी शिर्डी वगैरे असं गेलेलो होतो, पण तितकं काही तामझाम नव्हतं तेव्हा. पण आता जेव्हा आम्ही जात आहोत ना, म्हणजे खूप जणही आहोत, म्हणजे खूप जण आहेत कमलनगरचे. परत आता आमचंही 8-9 दिवसाचं टूर आहे आणि चौघंजणं आहोत. मग त्या हिशोबाने मी इकडे खाण्यापिण्याच्या वस्तू घेतलेल्या आहेत. म्हणत आहेत की तिथं पण करायचं आहे, तर बघूया आता कसं कसं होणार, मी काय काय तयारी करणार, कसं आवरून घेणार. तर दसम्या करत होते तोपर्यंत दिनेश पण आलेला आहे. तर दिनेशला गरमागरम दसमी खायला दिलेले आहे. म्हणत आहे दिनेश की किती छान टेस्टी झाली, खरंच खूप छान झालेले आहेत ताई. आणि आता यावेळी तुम्हाला गाडींचा ह्याचा त्याचा सगळ्यांचा गर्दा खूप येत असेल तर त्याला थोडंसं इग्नोर करा, कारण यावेळेस कसं आहे ना, मी खूप गोंधळात आहे, म्हणजे खूप गर्दी आहे. मी काय बोलत आहे ते मला स्वतःला सुद्धा ऐकू येत नाही, फक्त व्हॉइस ओव्हर देत आहे, कारण तुम्हाला व्हिडिओ मला वेळेत पाठवायचा होता त्यामुळे. तर एकच म्हणेन, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, प्लीज लाईक, आणि पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण जरूर करा. तर इकडे बघू शकता एकदम मस्त अशा दसम्या बनून तयार झालेल्या आहेत, पण थोडंसं गूळ जास्त झालेला आहे, त्यामुळे काय झालं ना, ते थोड्याशा मोडत पण होत्या मी जेव्हा बनवत होते, आणि चिटकल्या पण होत्या. मी एकावर एक ठेवलेलं होतं, काही मोडलेल्या आहेत. असं नाही आहे की मी चांगल्याच दाखवेन तुम्हाला, जसं झालं तसं मी तुम्हाला शेअर करत आहे, पण याच्यावर जाऊ नका, टेस्ट खूप छान आलेला आहे. तर इकडं सगळ्या दसम्या मी बनवून घेतल्या आणि कवरला मी थोडंसं तेल लावलेलं आहे किंवा तूप लावलं तरी पण चालतं. आणि त्यावरती या दसम्या सगळ्या मी पसरवलेल्या आहेत आणि फॅन ऑन केलेला आहे. म्हणजे भाकरी पण मी तिकडेच ठेवलेल्या आहेत, दसम्या पण मी तिकडेच ठेवलेल्या आहेत. जे जे रेसिपी मला घेऊन जायचे सगळ्या मी थोडंसं थंड होण्यासाठी इकडच्या रूममध्ये ठेवले आहेत आणि जे मला वाळवून घ्यायचे ते मी कालच बनवून ठेवलं. थोड्याशा भाकरी मी बनवून इकडे हाडकावर ठेवले आहेत, आज पण मला थोड्याफार बनवायच्या आहेत. तर इकडं बघू शकता दसम्या सगळ्या बनवून मी इकडं कवरवरती ठेवले, म्हणजे चिटकू नये, आणि खायला पण घेतली. <laughs> खूप छान लागत होत्या. आणि रवा लाडू मी कालच बनवले आहेत. कशा पद्धतीने बनवलं अगोदरच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेले. खूप छान टेस्टी हे लाडू बनलेले आहेत आणि असे इतके नरम बनले की तोंडात टाकताच विरघळणार आहे. तर हे पण एका डब्यामध्ये मी भरून ठेवत आहे. म्हणजे हा डब्बा मी स्टीलचा घेणार नाही इतका मोठा, कारण स्पेस खूप धरतो. तर एका वेगळ्या डब्यात किंवा कवरमध्ये घेणार आहे. पण तोपर्यंत म्हणजे मुंग्या वगैरे येऊ नये म्हणून मी सगळ्या या डब्यामध्ये भरलेत लाडू आणि टोपण लावून ठेवत आहे. दिनेशचं जेवण झालं आणि दिनेश रेस्ट घेत आहे थोडा वेळ. म्हणजे मॉर्निंगला लवकर उठलेला होता अभ्यासासाठी, त्यामुळे थोडंसं झोपलेलं आहे. आणि तोपर्यंत सगळी माझी कामं आवरली किचनची आणि फरशी पुसून घेतलेली आहे, कारण मॉर्निंगला पण झालेली, म्हणजे 2 दिवस झाले मी फरशी पुसली, खूप धूळ येत आहे ना. एक दिवसाचा गॅप झाला की खूप धूळ येत आहे, म्हणून मी फरशी वगैरे पुसली. तर कालचा दिवस असा गेला, हा दुसरा दिवस आहे. तर सगळी मॉर्निंगची कामं आवरलेली आहेत. सगळ्या झाडांना पाणी दिलं, बघू शकता छान असे फुलं उगवलेले आहेत. एक कळी पण आलेली आहे, खूप सुंदर दिसत आहे. तर थोडंसं वातावरणाचा एन्जॉय घेतला, सगळे झाडं बघितले, छान वाटलं. म्हणजे जे दिवसभर आपण धावपळ करतो ना, थोडंसं असं फ्रेश वातावरणाचा एन्जॉय घेतला, छान वाटतं. शेरू पण खाली मातीमध्ये बसलेला होता, कारण थंड पडते ना फरशी सकाळी सकाळी, त्यामुळे जाऊन बसतो. तर बसलेला होता, आत्ता आलेला आहे आणि निवांत बसलेला आहे. आता सांगत आहे की भूक लागलेली आहे, त्याला काहीतरी जेवायला लागणार आहे. दिनेश म्हणत आहे की ये तुला काहीतरी देतो, येऊन बसलेला आहे. तर त्याला भाकर वगैरे टाकलेले आहे. नंतर कॅलेंडर पण मला म्हणजे कॅलेंडरचं पान पण बदलायचं आहे. म्हणजे आज तारीख 2 आहे आणि कालच कॅलेंडरचं पान बदलायचं होतं, पण झालं नाही. घाई गडबड इतकी चालू आहे ना, 2-4 दिवस झालं की काहीच आठवण राहिलेलंच नाही आहे. तर आता मी कॅलेंडरचं पान पण बदललं आणि दिनेश घाई गडबड करत आहे, त्याला कॉलेजला जायचं आहे, त्याची तयारी करून द्यायची आहे पण. आणि आज मला बॅगा पण भरायच्या आहेत. आज खूपच गोंधळ आहे. उद्या आम्ही जायला निघणार आहोत. तर 8-9 दिवसाचा टूर आहे, त्या हिशोबाने सगळं मला घ्यायचं आहे. थोडंसं टेन्शन पण आहे की काही विसरू नये. आणि ताई पण येणार आहे. ताईला म्हणलं की आज ज्या दोघी मिळून सगळं आवरूया, पण आले नाहीत. काल सोनलला ये म्हणलं होतं, काल तिला येणं झालं नाही, आज येणार आहे सोनल. आणि ताईंचा पण तसंच गोंधळ आहे. ताईच्या शेतात रास पडलेले आहे, त्यामुळे त्यांना शेताकडे जायचं आहे म्हणत आहेत, सकाळी लवकर येणार. तर असाच गोंधळ चालू आहे आमचा. तर सगळ्यांचा आपापला गोंधळ चालू आहे, जाण्याची तयारी होतच आहे. तर असं सगळं <laughs> थोडीशी घाई गडबड होत आहे आणि अशा घाई गडबडीत विसर होणं हे गॅरंटीच आहे. तिकडे मी थोडेसे हरभरे भिजत घालायचे आहेत मला भजी बनवण्यासाठी. मी विचार करत होते की भजी उद्या बनवायची, अगोदर बनवून ठेवली तर 3-4 दिवस टिकणार नाही ते. पण दिनेश पप्पा म्हणत आहेत की सकाळी लवकर निघायचं आहे, 10 वाजेपर्यंत आपल्याला घरातनं बाहेर पडायचं आहे. मग त्या हिशोबाने भजी मी दुपारी करणार आहे आणि आज मला लग्नाला पण जायचं आहे. सकाळी दिनेशच्या पप्पांना म्हणलं की तुम्ही जाऊन या, पण म्हणत आहेत की गॅरेज सोडून मला हलणं होणार नाही, तू तुझं जा. आता मी काय काय करणार, घरची कामं आवरू का, लग्नाला जाऊ का, का सगळी तयारी करू का, बॅग रेडी करू. आता उद्या तर सकाळी 10 वाजता निघायचं आहे, तयारी तर खूप सारी आहे. तर विचार करूनच डोकं थोडंसं असं होतं आहे ना की हातातली कामही पडत आहेत माझी, इतका गोंधळ आहे आता या वेळेमध्ये. तरी पण इकडं हरभऱ्याचं नवीन पोतं आणलेलं आहे, तुम्ही बघितलेलं आहे अगोदरच्या व्हिडिओमध्ये. डाळीसाठी मी आणखी सोडूनही बघितलेलं नाही. तर आज फायनली मुहूर्त लागलेला आहे त्याचा. तर इकडं मी 2 ते 3 वाटी हरभरे घेतलेले आहेत आणि दिनेशला म्हणलं की ते भिजत ठेव. आणि इकडं आवरे पण घेतलेले आहेत.
म्हणजे आवरे आणि हरभरे हे भिजत घालणार आहे. वटाणा तरी ताजा भेटतच आहे, तेच घेणार आहे सोलून वटाण्याच्या शेंगा. फक्त आता भिजत घालण्याचं काम करते, म्हणजे थोडा वेळ भिजले तर व्यवस्थित लवकर शिजले जातील हे कमी वेळामध्ये. आणि तोपर्यंत संगसंग इकडं स्वयंपाक पण चालू आहे. इकडं वटाणे नाही, हरभरे आणि आवरा मी दोन्ही घेतलेला आहे. 2-3 पाणी स्वच्छ धुवलं आणि याच्यात डबल पाणी टाकून मी कडधान्य भिजत ठेवलेले आहेत, म्हणजे 2 ते 4 तास तरी भिजतील व्यवस्थित. आणि मग मी लग्नाला जाऊन ते आल्यानंतर भजी बनवायला सुरुवात करणार आहे. आणि खूप तामझाम असतं, म्हणजे मेथीची भाजी, कांदा पात सगळं निवडायचं, कट करून घ्यायचं, लसूण सोलून, म्हणजे लसूण सोललेला आहे खूप सारा, लसणाचं तितकं टेन्शन नाही आहे, पण या बाकीच्या वस्तू म्हणजे सगळ्या तयारी करायची आहे. पण आता मी इकडं करत आहे सकाळचा स्वयंपाक, म्हणजे वरण भात हे सगळ्यांचं फेवरेट आहे आणि या वेळेमध्ये काही मी वेगळं बनवत नाही आहे. वरण भात जे आपलं रोजचं स्वयंपाक आहे तेच बनवते. तर आता याचसोबत या व्हिडिओला इथे एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक जरूर करा आणि नेक्स्ट व्हिडिओ बघायला अजिबात विसरू नका. Bye bye, take care.